शिवराय दादा.
जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. तर आज आम्ही लाखो नाही कोटीच्या संख्येने सर्व मराठा बांधव आज संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईला निघालेले आहेत आरक्षणासाठी. यावरूनच कळलं पाहिजे, आम्ही घराला कुलप लावून बायका मुलांसहित आम्ही मुंबईला चाललो आहे. तर याच्यावरून सरकारला कळलं पाहिजे की आरक्षण किती गरजेचं आहे, किती दाहकता आहे आमच्यात. तर जर आरक्षणाची गरज नसती तर आम्ही घराला कुलपं लावून मुंबईला आलो असतो का? कोट्याच्या संख्येने येतो याची दाहकता त्यांनी लक्षात आणली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी मागासलेपणाचा ते सर्वे करत आहेत ना, ते खूप त्यामध्ये त्रुटी आहेत. त्यामध्ये सर्वात पहिले त्यांनी 1970-80मधले जे प्रश्नावली आहेत ते आहे असे अजून ठेवलेले आहेत. तुमच्या घरात लाईट आहे का? तुम्ही कोणत्या घरात राहता? अरे तुम्ही अशी अतिशय बालिश प्रश्न विचारून तुम्ही त्या 70चा दशक आणि 2025चा दशक ह्यात तुम्हाला साध्या बेसिक गोष्टी तुम्हाला प्रश्नावली त्यावेळी तुम्हाला चेंजेस करता आलेले नाही आहेत. हां, दुसरी गोष्ट आरक्षणाचे मुद्दे म्हणजे आम्ही आरक्षणासाठी लढतोय. तुम्ही आत्ता सगळे कोर्टाच्या जाहिरात सोडलेले आहेत. पोलीस भरती, तुम्ही प्रत्येक कुठल्याही भरतीला स्थगिती दिलेली नाही आहे, तिथं आहे अशा भरती चालू आहेत. म्हणजे आम्ही इथं आमच्या नवीन भवितव्यासाठी मुलांच्या लढतोय आणि तुम्ही तिथं जाहिराती सोडून नवीन भरती करताय. म्हणजे आमच्या ह्या लढ्याला काय येणार आहे? लगेच तुम्ही 2 महिन्यात पुन्हा हे लावताय, आचारसंहिता लावणार आहे. म्हणजे आम्हाला ज्या मराठ्यांच्या तुम्ही तोंडाला पाणी पुसण्याची कामं करत आहात. हां, आमचं आलं आयुष्य तर गेलं, आम्हाला कुठल्याही सरकारी नोकरीत भेटलं नाही आरक्षण, आम्ही कुठेही खाजगी जाऊन कामं करतोय. हां, तसंच आमच्या मुलाबाळांच्या बाबतीत होऊ नये ही आमची तीव्र इच्छा आहे. तर याबाबत सरकारनं गांभीर्याने नोंद घेऊन आम्हाला तातडीनं आरक्षण हे जाहीर केलं पाहिजे. आरक्षण जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडत नाही. आम्हाला कुणालाही त्रास द्यायचा नाही, पण जर तुम्ही आम्हाला त्रास देत असाल, आमच्या मुलाबाळांच्या जर भविष्याची तुम्ही हेळसांड करत असाल तर आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि जे म्हणतात ना की कोट्याने कसे येतात, आता तुम्ही 26 जानेवारीतच बघा की लाखात नाही मराठी कोटीत एकत्र येतात. आणि मराठी जेव्हा एकत्र येतात तेव्हा इतिहासच घडतो. आणि मराठा खडा तो सरकार से बडा. आणि जे सगळेजण म्हणतात की मराठ्यांचं प्रतिनिधित्व भरपूर होतं, अरे प्रतिनिधित्व भरपूर होतं म्हणजे 5 आणि 6 कोटी मराठ्याच आहे ती महाराष्ट्रात, मग त्यांचंच प्रतिनिधित्व असणार ना. पण ते काही ठराविकचे तुम्ही बघून तुम्ही अख्ख्या जनतेचं असं करू शकत नाही की बाबा तेवढेच आहे मग तुमची संख्या भरपूर आहे, तुम्हाला आरक्षण देता येत नाही, असं नाही आहे. आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेत होतो, पण त्यावेळेचा काळ हा वेगळा होता. त्यावेळेस जेवढे जमीन होते त्याच्यात तुकडीकरण करत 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 आता गुंठ्यावर आम्ही आलेलो आहे. आता आम्हाला खायला नाही, आम्ही मोलमजुरी करतोय. आम्ही ज्यावेळेस स्वतः शेती करत होतो, पण आता आमचं असं झालं की आम्हाला दुसऱ्याच्या शेतात जाऊन मोलमजुरी करावी लागते. ही दाहकता आहे. एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात लोक येऊन सुद्धा जर तुम्हाला हे सुचत नसेल तर कुणाचं सरकार आणायचं आणि कुणा पडायचं, हे मराठ्यांची ताकद आहे, हे तुम्हाला नक्कीच आम्ही दाखवू. आणि आम्ही ते 26 जानेवारीला दाखवणार आहे की मराठा म्हणजे काय असतो तो.
जय शिवराय दादा.
जय शिवराय.
कुठून आलात आपण?
आम्ही राजधानी सातारावरून आम्ही मराठा मावळे आलेलो आहे.
आपल्या पेहरावरून तर असं वाटतं आता तुम्ही सरकारवर आसूड वाढणार वाटतं.
असून नाही, आता आरक्षणच घेऊन जाणार आहे. संपूर्ण महाशेतकऱ्याची मुलं आहे आम्ही. आम्हाला आम्ही आवाज टाकला तर आठवा बैल सुद्धा आमचा सरळ चालतो. आणि आता जर सरकारला ही तिसरी वेळ आहे. आता मागच्या वेळेस आम्ही ट्रॅक्टर घेऊन आलो होतो. आता येताना आम्ही आता ट्रॅक्टर बरोबर फाळ आणलाय आणि बैल नाही नुसतं आणला, बैलावर नांगूर सुद्धा आणलाय. आणि आता आरक्षण आता घेऊनच जाणार आहे. नाही दिलं तर ह्या आसोडाच्या फाटक्याने सरळ करणार आहे. एक मराठा लाख मराठा.
ते मराठा आरक्षण वारीसाठी मुंबईला निघालो होतो. तर काल एक प्रकर्षाने गोष्ट जाणवली की जी मराठा समाजातली धगधग आहे, जे लोकांना जे व्यथा आहेत, त्यासाठी सगळा समाज रस्त्यावर त्यांना मनोज जरांगे पाटलांना समर्थनासाठी उतरलेला आहे. स्वतः लाखोंच्या कोटींच्या संख्येनं आता लोक मुंबईला आता निघाली आहेत. त्यात एका गोष्टीसाठी आवर्जून मला उल्लेख करावा वाटतो की ज्या मायमाऊलींनी जागोजागी जे सर्व मराठा बांधवांसाठी जे शिदोरी दिलेली आहे, जे घासासाठी प्रत्येकासाठी एक एक घासासाठी सोय केलेली आहे, भाजी भाकरी जी काही चटणी भाकरी दिली लोकांना, ती त्यांचं खरंच कौतुक आहे. जेवढा ज्या संख्येने पुरुष मंडळी जात आहेत त्याच पद्धतीने घरोघरी ज्या महिला आपल्यासाठी जे झटतायत त्यासाठी त्यांचं पण योगदान तितकंच महत्त्वाचं आहे. हे मला प्रकर्षानं इथं नमूद करायचं आहे. त्यामुळे त्या सर्व महिलांसाठी आमच्याकडून मानाचा सलामच आहे त्यांना.
दादा.
जय शिवराय.
आपण कोणत्या गावाहून आला?
मी राजधानी सातारा इथून आलेलो आहोत.
बरं, आता तुम्ही इकडं म्हणजे मुंबईला तर आता चाललेला आहात आणि आपला स्वखर्चाने चाललात की अदर काही छगन भुजबळनी सांगितलं तसं?
एक मिनटं, आपणास क्लिअर करतो. माझं व्यक्तिशःच नव्हे, सर्वांचं, आम्ही सर्वजण जे चाललेलो आहोत मनोज जरांगे जो ताफा आहे त्यामध्ये डिझेलपासून ते स्वतःचे जेवणापासून सर्व चहा पाण्यापासून जो खर्च आहे ते स्वतः स्वतः करतो. आणि आता तर समाजाने स्वतः मायमाऊल्यांनी शिदोरी दिलेली आहे, गाडीमध्ये प्रत्येकाकडेच पार्सल देत आहेत ते, त्यामुळे आम्हाला आता जेवणाचाही खर्च लागत नाही. उरला खर्च डिझेलचा तर तो आम्ही कॉन्ट्रीब्युशन करतो आणि टाकतो. हे पहिल्या दिवसापासून ते लास्ट दिवसापर्यंत चाललेला विषय आहे. प्रत्येकाने प्रत्येकाचा खर्च करायचा आहे. हे जरांगे पाटलांनी जसं सांगितलं त्याच पद्धतीने आम्ही करतो. आम्हाला कोणता ना स्पॉन्सर आहे ना काय नाही. हे जे छगन भुजबळ जे बोलतात ना, जे ओबीसीचं घेत 7 आणि 8 कोटी, और तुम्ही जे खुर्च्या आणता, जे पैसे आणता, 500 रुपये जी माणसं आणता ना, त्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करावं. अरे आम्ही गरजवंत मराठी आहोत, आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. तुम्ही पाहत असाल इकडे प्रत्येकजण गॅस शेगडी स्वतःच्या स्वतः सर्व चालू आहे. त्याचं कारण आहे की आम्ही ह्या लोकशाहीमध्ये 75 वर्षे भोगतोय.
मुघलशाही. त्याचं कारणच असं आहे की आम्हाला आजपर्यंत संविधानिक हक्कापासून आम्हाला वंचित ठेवलेलं आहे. आज जो मराठ्यांच्या ज्या कुणबी नोंदी सापडल्यात ते कुटुंब 13 ऑक्टोबर 1967 म्हणजे 55 वर्षापासून आरक्षणात होतं, तरीही त्याचा जातीवादी व्यवस्थाने त्यांना नोंदी दिलेल्या नाहीत. आज नोंदी शिंदे समितीने जर सापडल्या म्हणून घोषित केलं तर छगन भुजबळ आरामखोर बोलतोय, त्या बंद करा. अरे तुझ्या बापाचाही करा इथे. हा, ही लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानाचं चालतं इथं आणि मराठे आज आरक्षण घेणार ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने घेणार आणि टिकणारे घेणार आणि 50%च्या आतूनही घेणार आणि ओबीसीतूनच घेणार. काय करतो ते बघतोच. चल, जय शिवराय, जय शंभूराजे.